धुमाकूळ घालतोय, ते बघून मला लय आनंद झाला. सरपंच, कसा आहेस वागा? तब्येत पाणी काय म्हणत्या? अरे, बराच दिवस झालं आपण भेटलो पण नाही आणि बोललो पण नाही. म्हणलं जरा तुझी विचारपूस करावी. हे लोकांचं सगळं बघून आणि ऐकून असं वाटतंय की अरे सरपंच, तुझ्या आयुष्याचं खरं सार्थक झालं. हे सगळं बघून ना मला तो दिवस आठवतो बघ. आता तू म्हणशील कुठला? अरे तोच पुसेगाव हिंद केसरीचा तो ऐतिहासिक क्षण आठवतो बघ. सगळं काही व्यवस्थित जुळून आलं होतं आणि आपला पैरा झाला होता आणि त्याच मैदानात आपण पुसेगाव हिंद केसरी झालो आणि आपण तिथं एक नंबर सुद्धा केला होता. अजून पण पळीन र तुझ्यासोबत, पण काय करणार रे सरपंच, पायच साथ देत नाही बघ. अरे लय बेकार त्रास होतोय. जयेश दादानं सुद्धा खूप प्रयत्न केलं पण काय उपयोग नाही झाला. बाबळीच्या काट्यासारखा लसतोय र तो पाय. कित्येक तास असा वर उचलून धरतोय बघ तो पाय. सरपंच, तुला एक सांगू का, माझ्या कायम शुभेच्छा असतील बघ तुझ्यासोबत. असाच पळ, खूप मोठा हो. हा सोन्या कायम तुझ्यासोबत उभा असणार बघ, असा शब्द देतो. अजून एक सांगतो, मुंबईला कधी आलास तर नक्की मला भेटायला ये.